नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातमीची सुरुवात संघर्ष योद्धा, जनसामान्यांचा आधारस्तंभ, लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांना जन्मदिनी विनम्र अभिवादनानं करूया. आपली बातमीच्या माध्यमातून स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांना आदरांजली. हे वर्ष स्वर्गीय राज कपूर यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. भारतीय सिनेमामध्ये राज कपूर यांचं योगदान देशातच नाही पण विदेशात देखील नावाजलं गेलं आहे. तेव्हा या खास प्रसंगाचं औचित्य साधून समग्र कपूर परिवारानं पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांची भेट घेतली. नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्र कायमस्वरूपी दुष्काळमुक्त होऊ शकतो. एबीपी न्यूज या वृत्तवाहिनीच्या एका मुलाखतीत राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
रिवर लिंकिंग के प्रोजेक्ट्स को अभी मैं इरिगेशन मिनिस्टर था तो मैंने उसको मान्यता दी है.
हं.
ये प्रोजेक्ट्स Maharashtra को परमानेंटली अकाल से मुक्त कर सकते हैं.
ओके.
तो मेरा अभी रिवर लिंकिंग प्रोजेक्ट्स पर बहुत ज़्यादा ध्यान रहेगा.
हं.
वाटर इश्यूज जो है उन इश्यूज के ऊपर मैं बहुत ज़्यादा फोकस करना चाहता हूँ. रिन्यूएबल एनर्जी पर मैं बहुत ज़्यादा फोकस करना चाहता हूँ, क्योंकि ये दो चीज़ें ऐसी है जिससे खेती में भी परिवर्तन होगा और जिससे उद्योग में भी परिवर्तन होगा, और ये दोनों चीज़ों के कारण बहुत बड़े पैमाने पर रोजगार का निर्माण होगा.
ओके.
तो इसलिए दो मेरे फोकस एरिया है. बाकी तो सोशल सेक्टर है, इंफ्रास्ट्रक्चर का सेक्टर है, ये सारे सेक्टर पे तो काम करना ही है.
महाविकास आघाडीचे लोकप्रतिनिधी अस्वस्थ आहेत. मुंबईत माध्यमांशी बोलताना आमदार आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
महाविकास आघाडीमधल्या सर्वच पक्षामध्ये ही अस्वस्थता आहे की निवडून आल्यावर जे जनप्रतिनिधी म्हणून त्यांनी आपल्या मतदारसंघात कामे करावे लागतात किंवा त्यांच्या मतदारसंघात जनतेला न्याय द्यावा लागतो, त्याकरता जे पाठबळ लागतं पक्ष म्हणून, ते पाठबळ त्यांना मिळत नाही. एकदा निवडून आले जनप्रतिनिधी की त्यांना कोणी पाच वर्ष विचारत नाही. काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीमध्ये ही परिस्थिती आहे. त्यांच्या बैठका होत नाही, त्यांचा काय स्थिती आहे त्यांच्या मतदारसंघात कोणी त्यांना विचारायला तयार नाही, त्यामुळे अस्वस्थ आहेत. अनेक मोठे लोक आहेत अस्वस्थ, काही लोक तर त्या ठिकाणी पक्षावर प्रचंड नाराज आहे, नेतृत्वावर नाराज आहे, दिल्लीला त्यांना कोणी विचारत नाही, Maharashtra त कोणी विचारत नाही, त्यामुळे अस्वस्थता आहे काँग्रेस पक्षामध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये.
मंत्रालय वाटपबद्दल आज तक या वृत्तवाहिनीला दिलेल्या एका मुलाखतीत राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलं ते पाहूया.
बिल्कुल, हम तीनों ने मिलकर ये तय किया है, क्योंकि उनके वोट तय करेंगे, हमारे हम तय करेंगे, दादा के दादा तय करेंगे. इन तीनों ने मिलकर ये तय किया और अपने मिनिस्टर्स का मूल्यमापन करें, मूल्यांकन करें और मूल्यांकन के आधार पर किसको रिपीट करना है और किसको नहीं करना है तय करें, ऐसा तीनों ने तय किया है.
हम्म. जिन पर केसेस है करप्शन के या बाकी.
और हाँ, इसीलिए मूल्यांकन काम का भी करेंगे, चरित्र का भी करेंगे, मूल्यांकन करेंगे.
माननीय सर्वोच्च न्यायालयानं ईव्हीएम बाबत निकाल देऊन महाविकास आघाडीला चपराक दिली आहे. मुंबईत माध्यमांशी बोलताना आमदार आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच ईव्हीएम बद्दल सारे निकाल दिले आहेत, अनेक प्रकरणात निकाल दिले आहे, आत्ताही त्यांना लथाडलेलं आहे की आणि स्पष्ट सांगितलं आयोगाने, अं, सर्वोच्च न्यायालयाने की जेव्हा तुम्ही हरता तेव्हा ईव्हीएम खराब आहे, जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा ईव्हीएमचा पूजा करता, ईव्हीएमने जिंकवलं. काय जल्लोष केला, एकतीस खासदार निवडून आले, महाराष्ट्रभर जल्लोष केला त्यांनी, रॅल्याच्या रॅल्या काढल्या, उद्धव ठाकरे साहेबांनी रॅल्या काढल्या पाकिस्तानचा झेंडा घेऊन परभणीमध्ये आणि धाराशिवमध्ये पाकिस्तानचा झेंडा घेऊन नाशिकमध्ये नाऱ्या का रॅल्या काढल्या, नाशिकमध्ये रॅली काढली उद्धवजीच्या खासदारांनी आणि पाकिस्तानचा झेंडा होता, तेव्हा ईव्हीएम खराब नव्हती का? तेव्हा ईव्हीएम खराब नव्हती का? खरं तर हे खोटारडेपणा आहे. म्हणजे तुमचा खासदार जिंकला, पाकिस्तानचे झेंडे घेऊन तुम्ही नाचले परभणीमध्ये, तेव्हा ईव्हीएम खराब दिसली नाही, त्यामुळे खोटारडेपणा आहे.
शांतता पुणेकर वाचत आहे. पुणेकरांच्या या इनिशिएटिव्हबद्दल खुद्द मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरून एक पोस्ट केली आहे, ज्यात त्यांनी नमूद केलं आहे की वाचन संस्कृती बळकट करण्यासाठी पुणेकरांच्या वतीनं आयोजित शांतता पुणेकर वाचत आहे हा स्तुत्य उपक्रम कौतुकास्पद आहे. या उपक्रमात सर्वांनी आपले योगदान देऊन वाचन संस्कृती अधिक बळकट करावी. पुणेकरांनी राबवलेल्या या उपक्रमाचे मनपूर्वक अभिनंदन. तुम्हाला भाजपाचे सक्रिय सदस्य व्हायचंय का? तर आजच आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.